महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड व अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांचे निर्देशानुसार अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभागाचे उपायुक्त अवधूत तावडे यांचे मार्गदर्शनाखाली ई प्रभागाचे सहाय्यक आयुक्त चंद्रकांत जगताप यांनी DOMBIVALI पूर्व येथील स्टार कॉलनी ते समर्थ चौक या चोवीस मीटर रस्ता रुंदीकरणात बाधित होत असलेल्या ओम रेसिडेन्सी या तळ प्लस चार मजली इमारतीच्या बांधकामावर निष्कासनाची कारवाई काल सुरू केली. सदर इमारतीमध्ये सोळा सदनिकाधारक व सहा गाळेधारकांना नोटिसा देऊन इमारत रिकामी करण्यात आली होती. ही कारवाई अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभागातील कामगार, महापालिका पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या मदतीने आणि हाय जॉ क्रॅश मशीन, एक पोकलन व दहा मजूर यांच्या सहाय्याने करण्यात येत आहे. सदर कारवाई आजही सुरू राहणार असल्याची माहिती दहा ई प्रभागाचे सहाय्यक आयुक्त चंद्रकांत जगताप यांनी दिली आहे.